मागच्या आठवड्यात आम्ही कोथळ्याला वाळू जप्त केली. एक ट्रॅक्टर देखील रिकामा आणून आम्ही इथे लावलेला आहे. त्या रिकामा ट्रॅक्टर लावल्यामुळं गेल्या आठ दिवसापासून तिथून वाळू कंप्लीट बंद आहे आणि जी अवैध वाळू काढली होती आम्ही ती देखील जप्त करून शासनाच्या ताब्यात घेतली. त्याच्यानंतर हार्डपला देखील आम्ही एक दोनशे सव्वा दोनशे ब्रास वाळू जप्त करून आम्ही ती शासनाच्या ताब्यात घेतलेली आहे. तसेच आम्ही मागच्या आठवड्यामध्ये दोन गाड्या पकडल्या, म्हणजे ज्या नांदेडवरून अवैध रेती वाहतूक करत होत्या त्या गाड्या पकडल्या आणि त्यापैकी एक गाडी परवा पळून गेली. मग ते आम्हाला जशी माहिती मिळाली पळून गेली तसं आम्ही त्याच्यावर पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई पोलीस स्टेशन HADGAON करत आहे. तसंच आम्ही एक तराफे पण जाळण्याची कारवाई केलेली आहे. मागे आम्ही कोथळ्याला पण जाळले होते, चेंडकापूरला आत्ता परवा दोन दिवसापूर्वी तीन तराफे जाळले.
चंडकापूर.
कारण यावर्षी ते नवीनच दिसत आहे की ते तराफे आणून त्याच्यावर बसून ते वाळू लेबरनं उत्खनन करत आहे, तर ते देखील आम्ही जाळून टाकले. आणि याच्यानंतरही आपल्या पेपरमधल्या बातम्यांमध्ये जे काय गावाचा उल्लेख केलेला आहे त्या ठिकाणावरून आम्ही सुट्टीच्या दिवशी शनिवारी रविवारी संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमधून हे वाळू चोरणारे लोक नदीमध्ये उतरणार नाहीत आणि अवैध वाहतूक करणार नाहीत, उत्खनन करणार नाहीत, याची दक्षता आम्ही घेणार आहोत. आणि जर असं आम्हाला कोणी सापडलं तर आम्ही त्यांना सोडणार नाही.
ओके.